प्रथमतः नमस्कार. मी अश्विनी अशोक संकपाळ, DLED द्वितीय वर्षाची विद्यार्थी. MKCL अंतर्गत सरदार हिरोजी इंदलकर किल्लेगड संवर्धन उपक्रम हा सारथी प्रशिक्षण संस्था सातारामधील सर्व इन्स्टिट्यूटना एकत्र बोलवून दिनांक 23 फेब्रुवारी 2025ला राबवण्यात आला. यासाठी अजिंक्यतारा हा किल्ला निवडण्यात आला. हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील डोंगर रांगांमध्ये वसलेला आहे. तसेच समुद्रसपाटीपासून सुमारे 3320 फूट उंचीवर असलेला हा किल्ला सातारचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो. 1673मध्ये हा किल्ला मराठ्यांच्या हाती आला. छत्रपती शिवाजी महाराज या गडावर जवळपास 60 दिवस म्हणजे 2 महिने वास्तव्यास होते. कालांतराने शत्रूच्या आक्रमणानंतर अजिंक्यतारा कधी मुघल तर कधी इंग्रजांच्या ताब्यात राहिला. पुढे महाराणी ताराराणीने परत हा किल्ला पुन्हा एकदा जिंकून स्वराज्यात आणला. हा किल्ला हिंदवी स्वराज्याची चौथी व अखेरची राजधानी म्हणून ओळखला जातो. तसेच गडाचा भला मोठा दरवाजा हा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या गडावरून सज्जनगड, कल्याणगड, चंदनवंदन किल्ले, जरंडेश्वर या किल्ल्यांचे दर्शन होते. अशा ऐतिहासिक ठिकाणी गड संवर्धन या उपक्रमासाठी इतर अनेक इन्स्टिट्यूट सहभागी होते. यामध्ये साई शुभम कम्प्युटरचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा होता. यामधील सारथी स्टुडंटनी गडावर जाऊन शिवजयंतीनंतर गडावर झालेला कचरा साफ करण्याच्या दृष्टिकोनातून ही मोहीम अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण केली. यामध्ये प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक पिशव्या तसेच प्लास्टिक रॅपर्स अशा अनेक प्रकारचा कचरा एकत्र करून कचरा बॅगमध्ये भरून त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावली. अशा प्रकारे आपण कोणत्याही गड किल्ल्यांना भेट दिल्यानंतर किंवा पर्यटन स्थळांना भेट दिल्यानंतर कचरा करू नये. तसेच आपण सोबत घेऊन गेलेलो पाणी बॉटल्स किंवा प्लास्टिक रॅपर्स गडावर न टाकता ते आपल्यासोबत ठेवून योग्य ठिकाणी टाकावे व जशी आपण स्वतःच्या घरची काळजी घेतो त्याप्रमाणे गड किल्ल्यांचीही काळजी घेणे ही काळाची गरज आहे व हा वारसा जतन करून येणाऱ्या पुढील पिढीला सोपवणे ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.